सखू, गॅलरीमध्ये बघू नको. काय दिसलं तुला गॅलरीत? काय दिसलं सखूला? काय? कोण दिसलं? कोण दिसलं गॅलरीमध्ये बाळाला? ए सखू, काय कराली? हा, काय काय का काय सखू, काय दिसलं तुला? होय, काय काय दिसलं सखूला? काय दिसलं सखूला? काय करायली सखू? खेळाली गॅलरीत. तसं करू नको माय, तुझ्या ह्या गॅलरी पाशी धोका आहे, खाली पडशील बद मन. काहीच राहायचं नाही. इथं थांबत जाऊ नको सकू. तेव्हा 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 बघा कसं करायला सकू, हिच्या जीवाला धोका आहे. तेव्हा तेव्हा जरा मोठी झाली की इथं धोकाच आहे. चल तिकडं मधी चल, चल मध्ये चल, चल चला मध्ये चला चला. काय सापडलं तुला? इतक्या लवकर हाताला आलीस का आता? हा, झाडून काढालीस तू. चल उठ, तिथं नको, काळा आहे घाण. चल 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 चल, टाक ती झाडू, झाडू टाक, टाक झाडू. हा चला चला चल सकू, उठ बरं. चला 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 चला, बस झालं आता, करमणूक आता गॅलरीमध्ये. हा बस झालं आता, करमणूक केली बक्कळ आता. चल मम्मी इथे आता ड्युटी होऊन. नक्षू दिदी, पवित्रा दिदी बसली तिकडं. अरे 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 अरे, मस्त टीव्ही चालू आहे पद्धतशीर. बल्ब लावा का नाही बाई? काय चालू आहे नक्षूचं? काय चालू आहे?
हा.
टीव्ही बघत बसले होते बाबा.
ऐकू चाल नाही का मला?
टीव्ही बघत बसले होते.
असं असं. हा, आपलं काय चालू मॅडम?
गेम.
हा.
गेम.
आयला काय मजा चालू आहे बाबा. कोणता गेम आहे बघू.
हे
कटिंग वाढली आहे, केस काढावं. हा, होय होय का?
सखूकडे बघा जावा.
होय ग, तिची बी भीती आहे हो का इकडं ही गॅलरीमध्ये. हिचं काय नाद कमी व्हायचं ना. चल ये इकडं, ये.
हो का, हे आहे बघा, हे आहे.
ये चल.
हो का, हे काय माय.
कोणता गेम आहे? पवित्राचा गेम आहे. काही गेम ही खेळते ही ना असला काय?
भूताचा बी आहे. दाखव.
भूताचा बी आहे का?
दाखव. हो का, हे आहे.
भूताचा पण वाटतं.
दिवसभर हेच आहे म्हण की सध्या धंदा. हा.
हेच असते दिवसभर.
आणि अभ्यास नाही. आता सुट्ट्या लागल्या आता फर्स्ट क्लास.
एक महिना गेला की उद्या.
आता किनगावला चालले आता पवित्रा. उद्या किनगावला चालले आहे
पाणी दाखव.
नाही, परवा उद्या.
नक्षू पवित्रा.
पाणी दाखव.
नाही, परवा. आणि त्याच्या तिकडे का?
दर सुट्ट्याला आता मस्त गावाकडे जाऊन मजा करणार आहेत, आंबे खाणार आहेत शेतामध्ये जाऊन.
ये.
कुठं?
हं?
किंगाला नाही करकिलीला.
करकिलीला बी जाणार आहेत म्हणून आजोळा आहे हो का.
दोनच दिवस आहो किंगामध्ये.
हं? सकू बी जाणार आहे आता. जावा जावा, सगळे जावा. हा सकू, ए सकू, बाय कर, बाय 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 कर
जातो.
टाटा.
सकू.
अरे बाय.
विधी पोच दे, जाऊ दे, पोच दे.
हो इकडे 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 बाय. हो इकडं पोच दे, पोच. असं असं हो का बघा, असं कसं का पोच दे मा.
विधी पोच दे.
पोच दे सकू. हा दे.
पोच दे.
दे दे, पोच दे की. तसलं काय डुलायला? हा.
ती पोच जाते.
हो काय दीदी शिकवते आणि सकू करते.
तू कर, तू कर.
असं बोलू नका बरं मधात.
बरं, असं कर, असं कर. भोवळ. आई.
पप्पा, असं बोलत जाऊ नका मधात.
तू कर, तू कर. दे ना.